आज चांदवड येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख नितीनदादा आहेर आणि तालुका प्रमुख विलास भवर यांच्या नेतृत्वामध्ये वीज वितरण कंपनीच्या अनागोंदी कारभाराविरोधामध्ये घोषणाबाजी देत अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. चांदवड तालुका प्रामुख्यानं कांदा पिकासाठी प्रसिद्ध असून यावर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे सर्व शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. नगदी पीक म्हणून कांदा लागवड करत असताना एमर्जन्सी लोड शेडिंगच्या नावाखाली भार नियमन करून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना मनस्ताप आणि त्रास सहन करावा लागतोय. एका बाजूला मजुरांची समस्या तर दुसरीकडे कांदा लागवडीची धावपळ सुरू असून कांद्याचे रोप मिळवण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. त्यातच अनियमित विद्युत पुरवठा असल्यानं शेतकरी बांधवांना मोठ्या संकटाला सामोरं जावं लागतंय. एका बाजूला शासन मोठमोठ्या घोषणा करत असताना दुसऱ्या बाजूला वास्तविक परिस्थिती विरोधाभासी असून वीज वितरण कंपनीने जाहीर केलेल्या वेळापत्रकात अजिबात तथ्य नसून एमर्जन्सी लोड शेडिंगच्या नावानं मोठ्या प्रमाणात वेळोवेळी वीज बंद केली जाते. त्यामुळे शेतकरी बांधव अतिशय त्रस्त झालेत. तसेच शासनातर्फे शेतकऱ्यांसाठी सोलर पंप योजना आणली असून या योजनेमध्ये जाचक अटी असल्यामुळे ही योजना फक्त कागदावरच आहे का असाही प्रश्न अधिकाऱ्यांना विचारत याबद्दल नाराजी व्यक्त करून शेतकऱ्यांच्या समस्या शिवसेना तालुका प्रमुख विलास भवर यांनी मांडत आपल्या भावना व्यक्त केल्या.
शेडिंगच्या नावाखाली खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान एम एस सी बीच्या माध्यमातून या ठिकाणी होताना दिसतंय की ज्या पद्धतीनं इमर्जन्सी लोड शेडिंग केलं जातं तर ते कोणत्याही वेळेला या ठिकाणी इमर्जन्सी लोड शेडिंग केलं जातं. जास्त करून सायंकाळच्या वेळेस खऱ्या अर्थानं जास्त प्रमाणामध्ये लोड शेडिंग केलं जातं आणि ज्यावेळेस विचारणा एम एस सी बीला केली असता ते सरळ ते अधिकारी या ठिकाणी सांगतात की वरतून असल्याकारणानं आम्ही काही करू शकत नाही. परंतु त्याच्यामुळं जे काही शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नुकसान होतं आहे की सरकार एकीकडं शेतकऱ्याला वीज मोफत देण्याची घोषणा करत आहे, परंतु आम्हाला मोफत नाही दिली तरी चालेल, परंतु ती वेळेवर देणं या ठिकाणी महत्त्वाचं आहे. म्हणजे जर कांदे लागणीची वेळ या ठिकाणी असताना कांदे लावून त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी पाणी जर त्या कांद्याच्या पिकाला दिलं नाही तर खऱ्या अर्थानं दुसऱ्या दिवशी ते पीक जळून जातं. आणि अशा पद्धतीमध्ये ज्या इमर्जन्सी लोड शेडिंगच्या नावाखाली जी इमर्जन्सी लाईट बंद केली जाते याचा त्रास सर्वांनाच भोगावा लागत आहे. म्हणजे घरात गेल्यानंतर सायंकाळी स्वयंपाक करायचा असतो तर जेवण करायपर्यंतचा वेळ किंवा विद्यार्थ्यांच्या अभ्यासाची वेळ असते आणि अशाच वेळेस खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी लोड शेडिंग केलं जातं. तर हे लोड शेडिंग तत्काळ या ठिकाणी बंद केलं पाहिजे. त्याचप्रमाणे सरकारचाही मी या ठिकाणी निषेध करतो की सौर ऊर्जा प्रकल्पाची जी काही घोषणा सरकार या ठिकाणी वारंवार करते त्याच्या माध्यमातून कशा प्रकारे शेतकऱ्याची फसवणूक या ठिकाणी केली जाते. शासन रोज सांगते की प्रत्येक शेतकऱ्याने या ठिकाणी सौर ऊर्जेचा वापर करावा, सौर पंपासाठी अनुदान सरकार या ठिकाणी देणार आहे, परंतु ते देत असताना इकडे एम एस सी बीचे जे लोक आहेत त्यांच्याकडून त्या अधिकाऱ्यांकडून असं सांगण्यात येतं की तुमचं जर पहिलं कनेक्शन असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला सौर पंप घेता येणार नाही. मग ती योजना कशासाठी? जर त्या शेतकऱ्याला जर तो सौर पंप घेता येणार नसेल झिरो पोलला तर मग त्याचा उपयोगच काय? म्हणजे याचा अर्थ एकीकडे फक्त आम्ही योजना तुम्हाला देतोय, परंतु ती योजनेसाठी जे आट त्या ठिकाणी घातलेले ती आट अतिशय चुकीची आहे. आणि म्हणून ज्या घोषणा या ठिकाणी केल्या जातात त्या अतिशय खोट्या पद्धतीच्या आहे. इथं खोटीच आहे असं म्हटलं तरी या ठिकाणी वावगं ठरणार नाही, कारण ज्या शेतकऱ्या प्रत्येक शेतकऱ्याकडे लाईट उपलब्ध आहे, मग लाईट असताना जर तुम्ही ती सौर पंपाची योजना तुम्ही देणार नसाल मग ती योजना आणलीच कशाला? मग ती शेतकऱ्यांना फसवण्यासाठी या ठिकाणी आणली का? अजूनही ट्रान्सफॉर्मरचा प्रश्न सुटत नाही, अजूनही ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी वेळेवर भेटत नाही, आणि जर तो भेटलाही तर कधी कधी असं होताना दिसतंय की त्याचा एक फेज ऑलरेडी आधीच गेलेला असतो आणि तो ट्रान्सफॉर्मर जाऊन बसवल्यानंतर तो उपयोगात येत नाही, आणि मग उपयोगात येत नाही मग त्याच्यावर चर्चा अशीच होते की तुमचा कुठेतरी लोड त्याच्यावरती जास्त आहे म्हणून तो परत गेला. परंतु त्या दिवशी लावलेलं जर पीक असेल किंवा त्या पिकाला ज्या पाण्याची गरज असेल तर त्या पिकाला त्याही दिवशी तो शेतकरी पाणी देऊ शकत नाही, त्याच्या आधी कधीतरी तो ट्रान्सफॉर्मर जळालेला असतो. अशाही अनेक गोष्टी आहेत की ज्याचे रिपोर्ट आपल्यापर्यंत उशिरापर्यंत.
ठीक आहे. आता एक व्हिडिओ घेतोय, तुम्ही घोषणा देऊ शकता.